अर्धा किलो जाडे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत, रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. मी अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. रात्रभर तांदूळ आपण भिजत ठेवले होते, त्यातील पाणी काढून आता आपण वाटून घेणार आहोत. मी दोन भागामध्ये वाटून घेणार आहे. त्यात आपण थोडा भात मिक्स करणार आहोत. त्यात आपण थोडा रात्रीचा भात मिक्स केला आहे. भात घातल्याने घावण छान मऊ होतात. मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेतले आहे. पीठ छान बारीक वाटून घेतले आहे. चवीपुरते मीठ, त्यात पाणी घालायचे आहे. पाणी थोडे थोडे करून घालावे. पीठ एवढे पातळ असले पाहिजे तर घावण छान येतात. पीठ जाड ठेवू नये. तवा तापत ठेवूया. तव्याला तेल लावून घ्यायचे आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे. तवा तापला आहे, तर आपण घावण घालून घ्यायचं आहे. सर्व बाजूने असे फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घावण घालून घ्यायचं आहे तव्यात आणि वर झाकण ठेवायचे आहे. झाकण ठेवून गॅस बारीक करायचा आहे. दोन मिनिटांनी झाकण काढून घ्यायचे आहे आणि परत घावण शिजत ठेवायचं आहे आणि घावण सेकत ठेवायचं आहे. हे बघा, घावण छान सर्व बाजूने सुटला आहे. त्याला आता आपण पलटी करून घेणार आहोत. आपला घावण तयार झाला आहे. अशा प्रकारे आपण सर्व घावण करून घेणार आहोत. बघा, आपलं छान घावण तयार झाला आहे. अशा प्रकारे आपण घावण करून घेणार आहोत. घावण चहा, चटणी, भाजी कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात.